तर मंडळी हा बघा, हा आहे खताचा झाड. पण ह्याचा आपल्याकडे ह्याच्यापासून छोटे छोटे फटाकड्या फोडतात ना, ते पण फोडू शकतो बघा. हा खताचं झाड कसा असतो ते पण तुम्हाला सांगतो. हा असा पान ठेवायचा, आईच्या गावात उडतो कशाला, आणि द्यायचा लावून. कसा वाजला अजून एक वाजून दाखवतो. ही कोकणातली आपली मजा आहे ना, ही गावातच, शहरात जाऊन नाही हो. हा बघा, चोत नाही, कसा वाजला, अजून एक सरी बर. हा असा ठेवायचा, असा घ्यायचा आणि हा अजून एक. One two three. ओ हो हो, कडक. ही मजा आहे आपल्याकडे गावाकडची. आणि हा झाड खताच्या पानांचा झाड म्हणून ओळखला जातो. तर तुमच्याकडे असं झाड आहे का कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब करा. Bye bye.